नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? उत्तर मोर. प्रश्न क्रमांक 2, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? उत्तर वाघ. प्रश्न क्रमांक 3, सार्क कधी स्थापन झाले होते? उत्तर 1985 साली. प्रश्न क्रमांक 4, भारतात किती सण आहेत? उत्तर 36 प्रमुख सण. प्रश्न क्रमांक 5, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? उत्तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 6, नोटबंदीची घोषणा मोदींनी कधी केली? उत्तर 8 नोव्हेंबर 2016. प्रश्न क्रमांक 7, आयर्न मॅन ऑफ India कोणाला म्हणतात? उत्तर सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न क्रमांक 8, इस्रोचे पूर्ण रूप काय आहे? उत्तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. प्रश्न क्रमांक 9, SSC परीक्षा कोणत्या वर्गात दिली जाते? उत्तर 12वी. प्रश्न क्रमांक 10, दुसरे महायुद्ध कधीपासून कधीपर्यंत झाले? उत्तर 1939 ते 1945. प्रश्न क्रमांक 11, पहिल्या महायुद्धामध्ये किती देशांनी भाग घेतला होता? उत्तर 30 देश. प्रश्न क्रमांक 12, रिलायन्स कंपनीचे मालक कोण आहेत? उत्तर मुकेश अंबानी. प्रश्न क्रमांक 13, जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहे?
उत्तर, जेफ बेजोस. प्रश्न क्रमांक 14, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? उत्तर, 8 मार्च रोजी. प्रश्न क्रमांक 15, बौद्ध इतिहासकार तारानाथ कोणाशी संबंधित होते? उत्तर, तिबेट. प्रश्न क्रमांक 16, एनी बेसंट यांनी कोणते वृत्तपत्र स्थापन केले होते? उत्तर, न्यू इंडिया. प्रश्न क्रमांक 17, HPचे पूर्ण रूप काय आहे? उत्तर, हेवलेट पॅकार्ड. प्रश्न क्रमांक 18, भारतात पहिला कोरोना व्हायरसचा केस कधी सापडला? उत्तर, जानेवारी 2020 रोजी.